आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सनातन संस्थेच्या वतीने देशभरात सत्याहत्तर ठिकाणी तर नाशिक जिल्ह्यात दोन ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सव होणार. हिंदू धर्मातील अद्वितीय आणि श्रेयस्कर परंपरा म्हणजे गुरुशिष्य परंपरा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालू आहे. परंतु आजचे युग हे धर्मयुद्धाचे आहे. संपूर्ण पृथ्वीवर अधर्माचे सावट पसरले आहे. अशा काळात धर्माच्या बाजूने उभे राहणे हाच साधनेचा आणि मुक्तीचाही सर्वोच्च मार्ग आहे. ही जाणीव प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि धर्मराष्ट्रासाठी कर्तव्यनिष्ठा जागवण्यासाठी गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सनातन संस्थेच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा हा महोत्सव मराठी, हिंदी, गुजराती, तमिळ, तेलुगू, मल्याळम, बंगाली आदी भाषांमध्ये देशभरात सत्याहत्तर ठिकाणी तर नाशिक शहरात दोन ठिकाणी होणार आहे. तरी सर्व राष्ट्र आणि धर्मप्रेमी हिंदूंनी सहकुटुंब या पर्वणीचा लाभ घ्यावा असे आवाहन सनातन संस्थेने केले आहे. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्म आणि न्यायाच्या बाजूने लढणाऱ्यांपेक्षा अधर्मांची संख्या आणि शस्त्रबळ अधिक होते, पण अंतिम विजय हा धर्माचाच झाला. कारण भगवंताचा आशीर्वाद हा धर्माच्या बाजूने लढणाऱ्यांसाठीच असतो. आजही परमकल्याणकारी गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेचे आयोजन करण्यात आले आहे. सनातन संस्थेच्या वतीने नाशिक जिल्ह्यात पुढील दोन ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस, सुदर्शन मंगल कार्यालय व लॉन्स, इंदिरानगर, पाथर्डी रस्ता, नाशिक, सायंकाळी साडेपाच वाजता आणि रामलीला मंगल कार्यालय व लॉन्स, श्री स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेलजवळ, जत्रा चौफुलीजवळ, नाशिक, वेळ सायंकाळी साडेपाच वाजता. या महोत्सवात श्री व्यासपूजन आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांचे प्रतिमापूजन, सनातन राष्ट्र शंखनाद सोहळ्याचा प्रेरणादायी व्हिडिओ प्रक्षेपण, रामराज्य स्थापनेसाठी संकल्प आणि सामूहिक नामजप यज्ञ, समाज, राष्ट्र आणि धर्म या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन, तसेच राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्ये या विषयांवर श्रीमती वैशाली कुलकर्णी, श्री सागर देशमुख तसेच सौ मीनाक्षी कोल्हे, श्री अंकुश आहेर या मान्यवर वक्त्यांचे मार्गदर्शन होणार आहे. या व्यतिरिक्त धर्म, अध्यात्म, साधना, बालसंस्कार, आचारधर्म आयुर्वेद, प्रथमोपचार, स्वर स्वसंरक्षण, हिंदू राष्ट्र आदी विषयांवरील ग्रंथ प्रदर्शन आणि राष्ट्रधर्मविषयक फलक प्रदर्शनही महोत्सवस्थळी लावण्यात येणार आहे. धर्म, राष्ट्र आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी गुरुकृपेकडे वळा आणि गुरुपौर्णिमा महोत्सवात सहकुटुंब सहभागी व्हा. संकलन सुनीता साकळीकर, नाशिक.